Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
वासुंबे येथे घरफोडी, 58 हजाराचा ऐवज लंपास. घरफोड्यांचे सत्र सुरूच, पोलिसांसमोर आव्हान. वासुंबे तालुका तासगाव येथील बंद घर फोडून अज्ञात चोरट्याने रोख रकमेसह 58 हजाराचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी दत्तात्रय बाळासो थोरबोले वय 40 यांनी तासगाव पोलिसात अज्ञात चोरट्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी थोरबोले हे वासुंबे येथील सरस्वती नगर गल्ली क्रमांक 4 मध्ये राहतात. थोरबोले दिनांक 1 रोजी कामानिमित्त कुटुंब घराला कुलूप लावून गेलं होतं. ते कुटुंबासह दिनांक 6 रोजी दुपारी 1:30 वाजता परत आले असता मुख्य दरवाजाचे कुलूप तोडलेलं दिसून आलं. त्यांनी घरात जाऊन पाहणी केली असता कपाटातील रोख 40,000, 18,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी लंपास केल्याचं लक्षात आलं. चोरीच्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. सरस्वती नगर आणि गणेश कॉलनी या वसाहती नोकरदार व व्यावसायिक यांच्या आहेत. येथे बंद घरांना टार्गेट करून चोरट्यांचा डल्ला मारण्याचा उद्योग सुरू आहे. गेल्या काही दिवसात चोरट्यांनी काही ठिकाणी घरफोड्या केल्या, मात्र त्या अद्याप उघडकीस आणण्यात पोलीस अयशस्वी ठरला आहे. त्यावरून संताप व्यक्त केला जात आहे.